नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या CM marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. नवरीने बॉयफ्रेंडसोबत कट रचला आणि लग्नाच्या 15 दिवसातच नवऱ्याला संपवलं. ही धक्कादायक घटना कुठे आणि कशी घडली आहे हे सविस्तररित्या जाणून घेण्यापूर्वी तुम्ही CM marathi news चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली अपडेट सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. मेरठमधील सौरभ हत्याकांडामुळे देशात खळबळ माजली असतानाच आणखी असाच एक प्रकार समोर आला आहे. उत्तर प्रदेशमधील औरैयामध्ये बॉयफ्रेंडच्या मदतीने बायकोने नवऱ्याचा काटा काढल्याचा प्रकार समोर आला आहे. धक्कादायक म्हणजे लग्नाच्या 15 दिवसानंतरच नवरीने नवऱ्याचा जीव घेतला आहे. मिळालेल्या माहितीनुसार नवऱ्याचा जीव घेण्यासाठी नवरीने 2 लाख रुपयांची सुपारी दिली होती. तपासानंतर पोलिसांनी नवरी आणि तिच्या बॉयफ्रेंडला ताब्यात घेतले आहे. ही धक्कादायक घटना उत्तर प्रदेशमधील औरैया जिल्ह्यातील सहार येथे घडली आहे. 19 मार्च रोजी पोलिसांना एक तरुण शेतात गंभीर जखमी अवस्थेत असल्याची माहिती मिळाली होती. पोलिसांनी घटनास्थळी तात्काळ धाव घेत तरुणाला उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले होते, पण उपचारावेळी तरुणाचा मृत्यू झाला. पोलिसांनी या घटनेची कसून चौकशी सुरू केली आणि आरोपीला शोधून काढले. तरुणाच्या खुनामध्ये नव्या नवरीचा हात असल्याचे पोलिसांच्या तपासातून उघड झाले. तरुणीने प्रियकराच्या मदतीने नवऱ्याचा काटा काढला. पोलिसांनी दोघांना बेड्या ठोकल्या आहेत. मृत तरुणाचे नाव दिलीप असे आहे. तो हायड्रा चालवण्याचे काम करतो. 5 मार्च रोजी त्याचं प्रगतीसोबत लग्न झालं होतं. हे लग्न प्रगतीच्या मनाविरोधात झालं होतं. प्रगतीची गावातीलच बबलू यादव याच्यासोबत अफेअर होते. लग्न झाल्यामुळे प्रगती आणि बबलू यादव यांच्यात दुरावा आला. त्यामुळे प्रेमात अडथळा ठरणाऱ्या दिलीपचा काटा काढण्याचा त्यांनी प्लॅन आखला. प्रगतीने नवऱ्याला मारण्यासाठी 2 लाख रुपयांची सुपारी दिली होती, असे पोलीस अधीक्षक अभिजित आर शंकर यांनी सांगितले आहे. प्रेमात अडथळा ठरणाऱ्या पती दिलीपला संपवण्यासाठी प्रगतीने बबलू यादव याच्यासोबत प्लॅन केला. दोघांनी दिलीपला रस्त्यातून काढण्यासाठी रामजी नागर याला 2 लाख रुपयांची सुपारी दिली. दिलीप याला धोक्याने त्यांनी शेतात बोलवले. तिथे त्याला बेदम मारले आणि रामजीने त्याच्यावर धडाधड गोळ्या झाडल्या. दिलीप मेला असं समजून ते फरारही झाले. दिलीप याच्या मृत्यूनंतर पोलिसांनी कसून तपास सुरू केला. पोलिसांनी CCTVच्या आधारावर सुपारी घेणाऱ्याला आधी बेड्या ठोकल्या. त्याची कसून चौकशी केल्यानंतर प्रगती आणि तिच्या बॉयफ्रेंडचे बिंग फुटले. पोलिसांनी आता तीनही आरोपींना बेड्या ठोकलेल्या आहेत. तर अतिशय भयंकर कृत्य त्या मृत व्यक्तीसोबत घडलेलं आहे. तर याबाबत तुमच्या प्रतिक्रिया नक्कीच आपल्या कमेंटद्वारे कळवा आणि अशाच नवीन ताज्या घडामोडी आपल्या CM marathi news चॅनलवर पाहत रहा. धन्यवाद.